फेजिवडे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकून देण्याचा निर्णय, कार्यालयास टाळे व उपोषण मागे. निपाणी देवगड राज्यमार्गाच्या कामात राधानगरी तालुक्यातील फेजिवडे गावची पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन बाधित झाली असून गावाला पाणी टंचाई निर्माण झाला आहे. पाईपलाईन घालून द्यावी अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकून आमरण उपोषणाचा फेजिवडे ग्रामस्थांनी इशारा दिला होता. या संदर्भात आज राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये ग्रामस्थ व अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. त्यामध्ये पंधरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये पिण्याचे पाईपलाईन घालून देण्याचं आश्वासन दिल्यावर कार्यालयाला टाळे ठोकण्यासह उपोषण मागे घेण्यात आलं.
निपाणी देवगड राज्यमार्गाच्या कामात राधानगरी तालुक्यातील फेजिवडे इथली पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन रस्त्यात गाडली गेली. रस्त्याच्या दुतर्फा पाईपलाईन घालून देण्याचं आश्वासन देऊनही फेजिवडे इथले काम पूर्ण होऊन दोन वर्ष झालं तरी अद्याप पाईपलाईन घातली नाही. त्यामुळे फेजिवडे गावाला पाणी टंचाई निर्माण झाली आहे. संतप्त ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळे ठोकून आमरण उपोषण छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला. ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार कंपनीचे अधिकारी यांची बैठक राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन पाईपलाईन घालण्याचा तोडगा पंधरा ते वीस ऑगस्ट घालून देण्याचं आश्वासन दिल्यावर कार्यालयास टाळे व उपोषण करण्यात येणार होतं, ते मागे घेण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.